उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी आणि लाडके ज्येष्ठ आणि सर्व लाडके पत्रकार,
कोण आला रे, कोण आला?
खरं म्हणजे मुंबई ठाण्यानंतर मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि मराठवाडा शिवसेना प्रमुखांचा कायम लाडका राहिलेला आहे आणि मराठवाड्याचा लाडका नेता एकच, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. शिवसेना प्रमुखांच्या विचारांनी, त्यांच्या झंझावाताने इथले तरुण, हजारो तरुण भारावले होते, त्यांच्या विचाराने प्रेरित झाले होते. त्यावेळी समाजकार्याच्या प्रेरणेने एक धगधगता तरुण देखील भारावला, त्याचं नाव अर्जुन खोतकर आहे. शिवसेना वाढवण्यासाठी अर्जुन खोतकर यांनी रक्ताचं पाणी केलं. शिवसेना प्रमुखांचा एक निष्ठावंत शिवसैनिक आणि एक कडवट कार्यकर्ता, एक आक्रमक नेता म्हणून अर्जुन खोतकर यांची ओळख आहे. मध्यंतरी मी ऐकलं की अर्जुन भाऊचं अभिमन्यू करण्याच्या बाता कोणीतरी करतोय. इथं त्यांना मी सांगतो, अर्जुनाला चक्रव्यूह भेदण्याचं ज्ञान आहे, तेवढी कुवत आहे, त्याचा अभिमन्यू कधी नाही होणार. आणि खऱ्या अर्थाने त्याचा अर्जुन, आता मगाशी सांगितलं की कृष्णाच्या रूपाने मी तर तुमच्या मागे एक कार्यकर्त्याच्या पाठीशी नेत्याने उभं राहावं तसा मी ठामपणे उभा आहे, एक खंबीरपणे मी तुमच्या उभा आहे पाठीशी. पण मगाशी आपण सांगितलं, रावसाहेब दानवे, अरविंद चव्हाण आणि इतर आपले मान्यवर हे कृष्णाच्या रूपाने आहे. कुठे आहेत रावसाहेब दानवे? रावसाहेब दानवे कृष्णाच्या रूपात आहे. तुम्ही इकडे बसताय, तिकडे बघत नाही. आणि अरविंद यांना आता तुम्हाला कृष्णाची उपमा दिलेली आहे. अर्जुनाचा रथ या ठिकाणी विधान भवनापर्यंत पोचला पाहिजे, ही आता जबाबदारी आपली आहे. आणि तुमच्या पाठीशी मी आहे, एकनाथ शिंदे आहे, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आम्ही सगळे आहोत.
आणि म्हणून अर्जुनच विकास विरोधी दुर्योधनाला आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि या मतदारसंघात पुन्हा एकदा श्रीकृष्णाचा, प्रभू रामचंद्राचा, छत्रपती शिवरायांचा आणि शिवसेनेचा आणि महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकल्याशिवाय राहणार नाही. कारण जालना शहर हे मराठवाड्याची शान आहे आणि या अर्जुनाच्या हाती धनुष्यबाण आहे.
क्या बात है.
आहे ना धनुष्यबाण?
हो, आहे ना ते.
पॉवरफुल आहे.
पॉवरफुल एकदम.
काल कोणीतरी म्हणाल आमचा, काल कोणतरी म्हणाला धनुष्यबाण चोरला, धनुष्यबाण चोरला. आणि त्यांना नेहमी म्हणजे काय धनुष्यबाण, शिवसेना हे काय खेळणं आहे का खेळण्यातलं? लहान बाळासारखं, लहान पोरासारखं माझं हे चोरलं, माझं ते चोरलं, माझं ते चोरलं. आणि काहीतरी कोणीतरी काहीतरी म्हणाला, माझ्या लक्षात नाही. परंतु हा बाळासाहेबांचा धनुष्यबाण आहे. हा बाळासाहेबांचा धनुष्यबाण एकदा सुटला तर कुठे लागेल माहित नाही, बरोबर ना? आणि म्हणून लहान मुलासारखं रडणं, शिव्याशाप, आरोप.